तर इथं पाहू, आजचा व्हिडिओ देवपूजेपासून सुरुवात केलेली आहे. देव पूजा मी कशी करते तेही कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. माझी देवपूजा तुम्हाला आवडते का तेही सांगा. आणि आज चैतन्यानं मला आलू पराठा करायला सांगितला होता आणि मी अशा पद्धतीनंही कधी कधी करते. थोडंसं वेगळी पद्धत आहे, साधा सोपा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं थोडं बँकेत काम वगैरे होतं, त्यासाठी मग मी आहे ना बँकेमध्ये गेले होते. तसंच येता येता मी बटाटे आणि आहे ना इथं टरबूज असं घेऊन आलेले आहे. बटाटे 10 किलो घेतलेले आहेत. ते कशासाठी घेतले, काय घेतले पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. आणि जरी कुणाला कळलं असेल तर त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा की मी 10 किलो बटाटे कशासाठी आणलेले आहेत. आणि अशा पद्धतीने मोठे मोठे बटाटे आहेत. चैतन्य काय करत आहे? गेम खेळत आहे बघा. इथं नळ्यांचं पुडा पण आहे, बॉबी पण म्हणतात त्याला, है ना, है ना रे? हा गेम कोणाचा आवडताय?
मम्मीचा.
हा, मम्मीचा.
मम्मीचा. माझ्या मावशींना, माझ्या मामांना, माझ्या काकांना नमस्कार. तर माझ्या मम्मीच्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.
झालं का? <laughs> आता चैतन्याला पोहे खायचे होते, मग त्यासाठी आहे ना बी बघा इथं पोहे करत आहे. तर मी पहिल्यांदा तेल घेतलं, जिरं मोहरी टाकली, कांदा लसूण टाकलेला आहे आणि आहे ना शेंगदाणे कच्चे छान असे भाजून घेतले. त्याचबरोबर वाळी कोथिंबीर पण इथं टाकून घेतलेले आहे आणि भिजवून घेतलेले पोहे असे टाकलेले आहे. छान असं मिक्स करते आणि चवीपुरतं इथं मी मीठ टाकलेलं आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर आहे ना बघा मी लिंबू पण पिळून घेतलेला आहे. इथं सारखं सारखं कशाला पिळून घ्यायचं त्यासाठी, तरी पण आहे ना लिंबू थोडा कमीच पडलेला होता, त्यामुळे आम्ही नंतर घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने पोहे झालेले आहेत. त्यात पिळले बघ लागलं तर नाही. तर या सर्वजण पोहे खायला. चैतन्य सांगतोय आता पोहे कसे झाले ते.
छान झाले.
छान झाले. लिंबू जरा कमी पडलेला आहे. आता पोहे खाल्ल्यानंतर भांडी वगैरे घासली, थोडंसं विश्रांती घेतली. त्याच्यानंतर बघा संध्याकाळी म्हणजे 4-5 वाजता चहा ठेवलेला आहे आणि बटाटे पण इथं उकडत ठेवलेले आहेत. तर सर्वांना हाय, नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसंच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर नमस्कार, स्वागत मी नंतर केलेलं आहे.
पहिल्यांदा व्हिडिओला आपण कंटिन्यूच केलेला आहे, तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल. तर आज दिवसभराची आहे ना थोडीशी धावपळ वगैरे झाली, पुन्हा मी घरातलं सर्व आवरून घेतलं आणि थोडंसं आहे ना विश्रांती घेतली. त्याच्यानंतर पुन्हा झाडांना पाणी वगैरे घातलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा मला चैतन्य बोलला की मम्मी मला आज आलू पराठा खायचा आहे. तर मी वेगळ्या पद्धतीनं आहे ना तुम्हाला आलू पराठा दाखवणार आहे आणि तुम्हाला तो कसा वाटतो ना ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला तर आता आपण तुमचा मी जास्त वेळ घेत पण नाही आणि आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आहे ना मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता जिरे मोहरी टाकते, त्याचबरोबर एक कट करून घेतलेला कांदा लहान चॉप केलेला आहे आणि 2 मिरच्या घेतलेल्या आहेत इथं. आता ह्या सर्व टाकूया आपण, छान असं भाजून घेऊया. कांदा आता छान असा लालसर झालेला आहे. त्याच्यामध्ये हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड इतकंसं टाकलेलं आहे आणि छान परतून घेऊया. आणि हा बटाटा पाहू शकताय मी असा हाताने आहे ना कुस्करून घेतलेला आहे, तो पण आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना बघा मी कोथिंबीर टाकते, त्याचबरोबर चवीनुसार आपण इथे नमक टाकायचं आहे, ते पण असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजी आपण छान अशी गार करून घेऊया.
पीठ आधीच मळून घेतलेलं होतं आणि जे बटाट्याची भाजी केलेली आहे ती पण आता खाली उतरवून घेतलेली आहे आणि तवा गॅसवरती ठेवते, जेणेकरून तवा छान असा गरम होईल. आणि तोपर्यंत आपण आहे ना जे चपातीला जसं पीठ मळतोय ना तसंच पीठ मळायचं आहे. तर इथं थोडंसं माझं सैलसर झालेलं आहे, कारण की मी दरवेळी असंच चपातीला मळते, तर तुम्ही त्याच्यापेक्षा थोडं घट्ट मळलं तरी पण चालते आणि असं असलं तरी पण चालते. आणि छान असं चपातीसारखं गोल लाटून घेतलं, मधून मी कट केलेलं आहे. त्याच्यामध्ये आहे ना हे बटाट्याची आपण जी भाजी केलेली आहे साधी सोपी आणि पटकन होणारा असा पराठा आहे हा, आणि कमी वेळात भरपूर असे होतात. तर अशा पद्धतीनं बघा मी हा त्रिकोणी बंद करून घेतलेला आहे.
छान असे आता सगळे अशाच पद्धतीने आहेत ना मी हे छोटे छोटे पराठे करून घेते. तर इथं तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीनं मी सर्व आता हे करून घेतलेले आहेत आणि भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, तळायचे वगैरे नाहीत. जर तळलं तर ह्याला समोसे म्हणता येतील, पण तळायचे नाहीत, भाजून खायचे आहेत आपल्याला. हे छान क्रिस्पी भाजायचे बरं का, आणि खूप छान आणि टेस्टी लागतात हे. आणि पटकन होणारी रेसिपी आहे. आणि चैतन्याला खूप दिवस झालं खायचे होते, मग मला तो म्हणला की मम्मी आज सर्व काही माझ्याच आवडीचं बनवायचं, तर आज दिवसभरात सर्व त्याच्याच आवडीचं बनवलेलं आहे आणि त्यांनीही छान असं खाल्लेलं आहे. आराध्या आजीकडं होती आणि आराध्याला खायला भेटलं नाही, ती आली की तिला पण आपण हे करून देणार आहे. आणि तुम्ही तर पाहू शकताय छान क्रिस्पी भाजायचे आहेत आणि जितके क्रिस्पी भाजाल ना तितके हे खाण्यास सुद्धा खूप छान असे लागतात. तर इथं दह्यासंग मी चैतन्याला दिलेलं आहे. तुम्ही पुढे पण डेकोरेशनमध्ये पाहू शकताय की मी दही ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं सर्व आता मी हे पराठे भाजून घेते. तर अशा पद्धतीनं बघा मी पराठे छान भाजलेले आहेत आणि डिशमध्ये दही, चमचा असं सगळं ठेवलेलं आहे चैतन्यासाठी. आणि बाजूला पण अजून इथं मी भाजून ठेवलेले आहेत, तर तुम्ही पाहू शकताय. तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.